तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी कामठा या बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर आज दिनांक पाच तारखेला, आज सहा तारीख आहे मित्रांनो, सॉरी सहा सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मित्रांनो शनिवारचा हा कामठा बैल बाजार खूप प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे पण खूप चांगल्या क्वालिटीचे बैल येतात. कामठा बैल बाजार म्हणून खूप प्रसिद्ध बाजार आहे. आपल्या व्हिडिओला आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहेत खूप, तरी पण तुम्हाला मी आजचा का कामठा बैल बाजार कसा भरलेला आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत मित्रांनो. तुमचा आहे का जोड? काय सांगितली किंमत काय कायची? सत्तर हजार का? तर मित्रांनो जोड पाहू शकता, गौरी गावरान गौरी आहे की दाती कशी आहे तू? अवदातामध्ये आहे आणि दोन दातामध्ये आहे. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तर तुमचा फोन नंबर सांगता का? अठ्ठ्याहत्तर एकवीस झिरो आठ तेहतीस चौऱ्याहत्तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो कामठा बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. दादा नमस्कार, गाव कोणते दादा तुमचं?
नमस्कार. कुपटी.
कुपटीचे आहेत का? तर काय किंमत ठेवली हो याची?
त्याची एकतीस.
एक लाख तीस हजार किंमत ठेवली मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल दादा किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल.
दाती कसे आहेत?
चार चार.
चार सात दातामध्ये आहेत मित्रांनो. तर जोड पाहू शकता एकच नंबर आहे. कारण की या ठिकाणी कामठा बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचे खूप टॉप क्वालिटीचे बैल येत असतात. क्वालिटी पाहू शकता एकच नंबर आहे. एक लाख तीस हजार किंमत सांगायचं मित्रांनो. दाती दोन दोन का? दाती दोन दोन, दाती चार चार आहेत मित्रांनो.
चार चार.
कामाची गॅरंटी दादा?
हो.
सगळे आहे ना कामाची गॅरंटी? तर मित्रांनो कामाची संपूर्ण गॅरंटी आहे बैलाची. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट नव्याण्णव चौऱ्याहत्तर पन्नास.
हां हां. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो मित्रांनो दादापाशी हे पण गोर भेटून आहे तुम्हाला. दाती कशी यायचं?
ते जाते आधी.
दाती आहेत का? कामाची गॅरंटी?
हो.
संपूर्ण कामाची गॅरंटी. तर काय म्हणली किंमत त्याची?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार किंमत सांगायचं मित्रांनो. तर कोणाला एकटं गोरं पाहिजे असेल तर भेटून जाईल. पुन्हा एकदा नंबर सांगता तो.
शहात्तर सहासष्ट नव्याण्णव चौऱ्याहत्तर पन्नास.
हां मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या कामठा बैल बाजारामध्ये जवळपासचे संपूर्ण जवळपासचे शेतकरी मित्रांनो बैलगाडी घेऊन आपल्या बैलाला आणतात या ठिकाणी. तर पाहू शकता तुम्ही का काय किंमत सुरू होती?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत सांगायचं मित्रांनो. दाती कशी आहेत?
चौशे आहेत.
चौशे चार दातामध्ये आहेत मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे. अंगाला अंगात पण हाईटला पण कंदे शिंग एकसारखी आहेत. तर किंमत थोडी का कमी जास्त होईल ना?
हो, थोडी कमी जास्त आहे.
गाव कोणतं आहे तुमचं?
घोडा कामठा.
घोडा कामठा का? इथलेच का?
होय.
इथलेच आहेत मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी पंचावन्न पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
हां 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 हां. तर कामाची संपूर्ण गॅरंटी?
गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला सुरुवातीला प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्याचे बैल दाखवत असतो. तर या ठिकाणी आपल्या कामठा बा- बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे शेतकऱ्याचे गोरे आलेले आहेत. तर संपूर्ण तुम्हाला बाजाराची काही संपूर्ण बाजारभाव काय आजचा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, गाव कोणतं तुमचं?
कराळे डिग्रस.
कराडी कसे आहेत. काका, किंमत काय ठेवली हो याची?
याची पंच्याण्णव ठेवली.
पंचावन्न हजार किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. दाती कसे आहेत काका?
अवदात येतं.
अवदातामध्ये कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी. शांतात ना एकदम?
हो हो, एकदम शांत.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद पंच्याहत्तर साठ चौदा झिरो पाच.
हां, तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा, होईल.
मित्रांनो, कोणाला हे जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अंगात पण हाईटला पण एक सारखा जोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मागलच्या व्हिडिओमध्ये कमेंट आली ती संपूर्ण मागून पुढून दाखवा. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्याचे एकटे पण गोरे पाहायला भेटणार आहेत. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. काका, किंमत काय ठेवली व्हायची? चाळीस हजार का? दाती कशी आहे? चार दातामध्ये आहे. हां, कामाची गॅरंटी का?
फुल कामाची गॅरंटी, सगळ्या कामाला लावलं.
तर तुमचं गाव कोणतं आहे? कराडीकडचे आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
त्याच्यात नंबर लावा.
मित्रांनो, काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, आज खूप चांगल्या क्वालिटीचे टॉप टॉपमध्ये मित्रांनो बैल बैल आलेले आहेत. तर काका नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत ठेवली व्हायची?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायचं मित्रांनो, कमी जास्त होईल ना? तर गाव कोणतं आहे तुमचं?
मारलेगाव.
दाती कशी आहेत म्हणली?
दोन दोन दात.
दोन दोन दातामध्ये आहेत मित्रांनो. तर क्वालिटी एकच नंबर आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न सत्याहत्तर पंचवीस नव्वद.
पंच्याण्णव बावन्न सत्याहत्तर पंचवीस नव्वद. मित्रांनो, तर किंमत थोडी कमी जास्त होईल सौद्यामध्ये बसल्यावर. तर जोड पाहू शकता. नंबर दिलेला आहे मित्रांनो, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या त्र्याहत्तर पाचशे एकाहत्तर झिरो बेचाळीस.
एकाहत्तर झिरो बेचाळीस.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर पण कॉल करू शकता आणि ह्या पण नंबर कॉल करू शकता. सौद्यामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. तर सुरुवातीला तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतकऱ्याचे बैल मी दाखवत असतो. तर मित्रांनो, आकाश सूर्यवंशी चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपले एकोणतीस हजार सदस्य कंप्लीट झालेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला या बाजारामध्ये गा गावरान आणि लाल खंदारीचे गोरे जास्त पाहायला भेटणार आहेत. दादा, याची किंमत काय ठेवली?
तुम्ही घरीच मागली ना?
पंचावन्न हजार का? तर दादा, दाती कशी आहे? दोन दातामध्ये. कामाची गॅरंटी?
कामाला आलं, छकडे गिकडे आणलं गाडीला.
बघ, गाडीला सगळे लावलेलं आहे का? तर मित्रांनो, गाडी सगळे आणलेलं आहे फक्त. तुम्ही पाहू शकता गोरं एकच नंबर गोरं आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद बावीस सत्याहत्तर बेचाळीस पंधरा सत्याहत्तर बेचाळीस पंधरा
नव्वद बावीस सत्तेचाळीस बेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस हां ठीक आहे.
सत्याहत्तर बेचाळीस पंधरा.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर थोडी सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. गाडी सगळ्या लावलेल्या आहे फक्त, कामाची काही गॅरंटी नाही.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे आहेत. अं, काका कशी जाते हो? अवदातामध्ये कामाला लावले का मित्रांनो? अवदातामध्ये गोरे आहेत, पाहू शकता. अंगात पण हाईटला पण एकसारखे अं, गो- गोरे आहेत मित्रांनो. अवदातामध्ये आहेत. कामाची गॅरंटी संपूर्ण कामाला लावलेली आहे का? तर मित्रांनो संपूर्ण कामाला लावलेलं आहे. काका गाव कोणतं आहे तुमचं? कसबे
कसबी धावणा.
दावंडा, कसबे दावंडा हे गाव आहे मित्रांनो, ते गावचे आहेत. तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. काका फोन नंबर सांगता तुमचा?
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सतरा त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच. मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पण खूप चांगल्या क्वालिटी मित्रांनो गोरे आलेले आहेत. तर आज कामठा बाजार थोडा कमी भरलेला आहे मित्रांनो. आज मित्रांनो गणपती गणपती पण उठणार आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला या कामठा बा- बाजारामध्ये एकटी गोरे पण टॉप क्वालिटीमध्ये भेट भेटून जातील तुम्हाला. तर क्वालिटी हा उशीर झाला थोडा. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे, एकटं गोर आहे. तर दादा दाती कशी आहे?
सहा दात आहे.
सात दातामध्ये कामाची गॅरंटी,
फुल गॅरंटी, उभाटे हाणाचा.
कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. तर किंमत काय म्हणली?
किंमत सांगाल पासष्ट हजार रुपये.
पाच हजार कमी जास्त होईल ना?
हा होईल.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
हा घ्या, सत्त्याण्णव पासष्ट एकोणचाळीस ब्याऐंशी त्रेसष्ट.
हां, गाव कोणतं आहे तुमचं?
वर्ताळा वर्ताळा.
वर्ताळ्याचे आहेत मित्रांनो. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाठीमागून पाहू शकता तुम्ही. आज मित्रांनो बाजारामध्ये थोडा उशीर झालेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी दादाची अजून पण एक जोड आहे. जोड पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड आहे. क्वालिटी पाहू शकता समोर घ्या. हाईटला पण एकसारख्या मित्रांनो, अंगात पण एकसारखं जोड आहे. या ठिकाणी मित्रांनो चांगल्या क्वालिटीचे कोणाला बैल पाहिजे असेल तुम्ही कामठा बैल बाजारला या. दर शनिवारचा हा बाजार असतो. कामठा बाजार, कामठा फाटा म्हणून एक गाव आहे मित्रांनो, त्या गावचा हा कामठा बाजार आहे. तर काय काय चांगली व्हायची किंमत?
याची किंमत सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला. दाती कसे आहेत?
हे दोन दोन दात आहेत.
दोन दोन दातामध्ये आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
कामाला चालू आहेत.
कामाला चालू आहेत का?
हा.
तर तुमचा पुन्हा एकदा नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट एकोणचाळीस ब्याऐंशी त्रेसष्ट.
हां, वर्ताळीचे आहेत मित्रांनो, शेतकरी आहेत.
हो
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा होईल.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलवर खूप व्हिडिओ आलेले चॅनलवर तुम्ही जाऊन पाहू शकता. आपले एकोणतीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर दोन तीन हप्ते झाला बाजार मित्रांनो ह्या बाजारामध्ये आलेला नाही, तर आज ह्या बाजारामध्ये आलेला आहे. बाजार थोडा भरलेला आहे मित्रांनो चांगला. ठीक. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पण खूप चांगला शेतकऱ्या जोड आलेला आहे. तर काका काय किंमत ठेवली हो याची?
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये का? सव्वा लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. दाती कशी आहेत? चार चार दातामध्ये आहेत. तुमचं गाव कोणतं आहे?
टाकळी.
टाकळी का? तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव तीनशे पंच्याण्णव एकशे ब्याण्णव.
नव्वद शहाण्णव तीनशे पंच्याण्णव एकशे ब्याण्णव. तर मित्रांनो कामाची काय संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाठीमागून पाहू शकता मित्रांनो, जोड एकच नंबर आहे.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो या ठिकाणी गोरे आलेले आहेत. तर दादा दाती कसे आहेत?
अवधत येत
अवदातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, अंगात पण हाईटला पण एकसारखे जोड आहे. तर किंमत किती म्हणली?
सत्तर हजार.
सत्तर हजार किंमत सांगाल. तर कामाची गॅरंटी?
कामाला लावून घ्यायचं.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
हो.
तर मित्रांनो कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. पाहू शकता जोड तुम्ही पाठीमागून पुढून पाहू शकता. एकदम शांत आहेत ना? एकदम शांत गोरे आहेत मित्रांनो. तुमचं गाव कोणतं आहे? जाम का? तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न बहात्तर एकोणसत्तर एकसष्ट.
सत्तर सत्तावन्न बहात्तर एकोणसत्तर एकसष्ट. मित्रांनो किंमत थोडी कमी जास्त होईल दादा, किंमत थोडी कमी जास्त होईल.
होईल होईल.
नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे. या ठिकाणी ब बैलाचा सौदा चालू आहे, तुम्ही पाहू शकता लाईव्ह Akash Suryawanshi या युट्यूब चॅनलवर. गोरे आहेत मित्रांनो दोन्ही पण, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. दादा ती कसे आहे?
अवदातात देवा.
अवदातामध्ये आहेत.
हो.
कामाची गॅरंटी आहे ना संपूर्ण?
कामाला मामा काचीच गॅरंटी नाही.
कामाची गॅरंटी नाही का?
हा, काचीच नाही, कारण अवदात आहेत ना हो, गोरे आहेत.
हां काय चालेल अवदातामध्ये. या ठिकाणी मित्रांनो कामठा बैल बाजाराचा सौदा चालू आहे, तुम्ही पाहू शकता. अवदातामध्ये गोरे आहेत,
नाही कसं द्यायचं आणि अठ्ठावीसला म्हणाले.
सौदा चालू आहे, पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
नाही होत ते ते होते ते कसं पुरण द्यायला लागलं.